DKSHIN SOLAPUR तालुक्यातील सर्व ८३ गावाच्या सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झाले आहेत.
ग्रामीण भागात सर्वांचे लक्ष लागलेल्या सरपंच पदाचे अखेर आरक्षण सोडत काढण्यात आली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील ८३ गावाचे आरक्षण छत्रपती शिवाजी महाराज रंगभवन सभागृहात उपविभागीय अधिकारी सुमित मोरे, दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जमदाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत काढण्यात आले. सुरुवातीला अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग, शेवटी सर्वसाधारण प्रवर्गाची आरक्षण सोडत झाली. दक्षिण तालुक्यात मुळेगाव व सांजवाड ही गावे अनुसूचित जमाती सर्वसाधारण, तर होनमुर्गी व राजूर हे गावे अनुसूचित जमाती महिलांसाठी राखीव झाली आहेत.
वडची, भंडारकवठे, होटगी स्टेशन, तीर्थ, धोत्री, बक्षी हिप्परगे, रामपूर, सादेपूर, वळसंग, कासेगाव, अंतरोळी, बोळकवठे बांदलगे, येळेगाव, वरळेगाव, लिंबी चिंचोळी, मुस्ती, दोड्डी, तोगराळी, तोगराळी बुरध्याळी, औज मंद्रुप, हत्तूर चंद्रा, बंकलगे, सिंदखेड, आचेगाव, आहेरवाडी, शिरवळ, वडगाव शिरपनाळी, वांगी, कारकल, उळे, मंद्रुप इंदिरानगर, तेलगाव मंद्रुप, हटागेवाडी, कर्देहळ्ळी, कुसूर खानापूर, आलेगाव, कुंभारी, औराद आणि घोडातांडा. यात आता सांगतो मी, काय हे करू नका, ऐका. ही 44 गाव आहेत ती खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत सरपंच पदासाठी. यातला महिला राखीव. आता महिला राखीव SCचं काढताना काय झालं, 6 महिला 6 पुरुष, STचं काढताना 6 महिला 6 पुरुष. इथं मात्र 22 महिलापेक्षा जास्त संख्या होती आपली, 24 संख्या होती. मग आता काय करणार, ही 24 जी महिला आरक्षित आहेत त्यातले 22 आपल्याला निवडायचे आहेत. म्हणून ही 24च्या चिठ्ठ्या टाकणार, त्यातल्या 22 चिठ्ठ्या काढणार, ती 22 महिला राखीव झाली.